मंचर येथील तपनेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी सुमारे 15,000हून अधिक भाविकांनी हर हर महादेवाच्या जयघोषात महादेवाच्या ज्योतिर्लिंगाचे सोमवार दिनांक 5 रोजी दर्शन घेतले. तपनेश्वर मंदिरातील ज्योतिर्लिंगाची पूजा पंडित काका माशेरे, सुनील पोखरकर, कैलास पोखरकर, अवधूत शेटे, संतोष थोरात, निलेश कोकणे यांच्यासह अमरनाथ सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि भाविकांनी केली. पौराहित्य शिवप्रसाद राजगुरू आणि संतोष त्रिवेदी यांनी केली. ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र भीमाशंकर येथे जाणारे भाविक थांबत होते. मंदिर परिसराची स्वच्छता राखण्यासाठी निघोटवाडी, मंचर, शेवाळवाडी येथील स्वयंसेवक प्रयत्नशील होते. भाविकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. मंदिराच्या सकृत दर्शनी भागात फुलांची रोषणाई करण्यात आली. मंचर येथे श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी अमरनाथ सेवा संघाच्या वतीने विशाल भंडार महाफराळ प्रसादाचा लाभ सुमारे 20,000 भाविकांनी सोमवार दिनांक 5 रोजी घेतला, अशी माहिती अमरनाथ सेवा संघाचे अध्यक्ष दिलीप महाजन यांनी दिली. गेल्या 30 वर्षापासून अमरनाथ सेवा संघाचे संस्थापक सूर्यकांत बाबा धायबर यांच्या मार्गदर्शनाखाली तपनेश्वर मंदिरात विशाल भंडाऱ्याचे आयोजन केले जात आहे. विशाल भंडाऱ्यामध्ये खिचडी, खजूर, केळी, चहा, राजगिरा लाडू या फराळाचा प्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. युवा नेत्या पूर्वाताई वळसे पाटील यांच्या हस्ते भाविकांना फराळ वाटप करण्यात आले. अमरनाथ सेवा संघाचे अध्यक्ष दिलीप महाजन, गणपतराव क्षीरसागर, पंडित माशेरे, शेखर चौधरी, अजित बेंडे, सोनू गुजर, शुभम बेंडे, कैलास पोखरकर, इंद्रजित पवार आदींनी फराळाचे वाटप भाविकांनी केले आहे. भाजप किसान मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय थोरात, श्री क्षेत्र भीमाशंकर येथे संदीप थोरात आणि पप्पूशेठ थोरात यांच्या वतीने दुधाची व्यवस्था करण्यात आली. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे अमरनाथ सेवा संघाच्या वतीने आयोजन केलेल्या भंडाऱ्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. भंडाऱ्याची व्यवस्था पिंटू शेठ, रामराजे निघोट, सोनू गुजर इत्यादी पदाधिकाऱ्यांनी पाहिली.
जय बोले.
ओम नमः शिवाय. अमरनाथ सेवा संघाचे संस्थापक सूर्यकांत धायबर आणि अध्यक्ष दिलीप शेठ महाजन यांच्या मार्गदर्शनासाठी सालाबादप्रमाणे यंदासुद्धा भंडारा मोठ्या प्रमाणात तपनेश्वर मंदिर येथे सुरू होत आहे. सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने सर्व कार्य करीत आहेत. तसेच भीमाशंकर येथे सुद्धा मोठा भंडारा चालू आहे. असे गेले 30-32 वर्ष ही सेवा सर्वांची चालू आहे. सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने भाग घेत आहेत. जवळजवळ 10,000 यात्रेकरू इथे सुद्धा प्रसाद घेण्यासाठी आलेले आहेत. जवळजवळ 700 किलो साबुदाणा, 5 टन केळी आणि खजूर, राजगिरा लाडू या सर्वांचं इथं वाटप चालू आहे. जय भोले, बम बम भोले, बम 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 बम.
शंकर महाराज की
जय.
जय भोले,
बम बम भोले. अमरनाथ सेवा संघाच्या वतीने दरवर्षी साधारणतः हे 29वं वर्ष आहे आमचं भंडाऱ्याचं. संघाच्या वतीने तपनेश्वरच्या या ठिकाणी आणि भीमाशंकर जे ज्योतिर्लिंग आहे, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी यात्रेकरूंसाठी केळी, खिचडी, खजूर, चहा मोफत वाटप केलं जातं. साधारणतः 29 वर्ष आम्हाला या उपक्रमाला झालेली आहेत. संघाच्या माध्यमातून अन्नदानाबरोबरच धार्मिक ठिकाणी यात्रा काढल्या जातात वर्षभर आणि सामाजिक उपक्रमसुद्धा संघाच्या माध्यमातून केले जातात. जय भोले.
बम बम भोले.